सांगली. कृष्णा आणि वारणा नदीच्या पुराने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्वप्नच पाण्यात वाहून गेले आहे. ऑगस्ट 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे तब्बल 11,756 शेतकऱ्यांचे 4971 हेक्टरवरील बागायती आणि फळ पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मिरज, वाळवा, शिराळा आणि पलूस तालुक्यातील 111 गावातील शेतकरी या संकटाने बेजार झाले आहे. जिल्ह्यात मे 2025 पासून सतत पाऊस सुरू आहे. जूनमध्ये अखंडित 15 दिवस पाऊस चालू झाल्यामुळे खरीप पेरण्या करण्यातही अडचणी आल्या होत्या. तरीही उघडीप मिळालेल्या कालावधीत शेतकऱ्यांनी पेरण्या पूर्ण केल्या. ऑगस्ट महिन्यात संततधार पाऊस सुरू झाल्यामुळे वारणा आणि कोयना धरणातून विसर्ग सुरू केला. म्हणूनच कृष्णा आणि वारणा नद्यांना मागील आठवड्यात पूर आला. पुराचे पाणी जवळपास 8 ते 10 दिवस पिकात थांबले होते. यातूनच.